आता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गटाचे गणाचे निकाल सर्व आता हाती आलेले आहेत संपूर्ण मतमोजणी पूर्ण झालेली आहे या सर्व कामी त्या ठिकाणी सर्व शासकीय अधिकाऱ्यांनी प्रांतसाहेब तहसीलदार साहेब ह्या सर्वांनी त्या ठिकाणी जे सहकार्य केलं याबद्दल त्यांचे सुरुवातीलाच मी मनापासून आभार मानतो आणि त्याचबरोबर रात्रंदिवस असंख्य कार्यकर्ते त्या ठिकाणी कष्ट घेत होते आणि त्यामुळं आज फलटण तालुक्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच शिवसेनेचे पाच उमेदवार त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत फलटण तालुक्यामधील आठ उमेदवारपैकी पाच उमेदवार हे शिवसेनेचे निवडून आलेले आहेत आणि फलटण तालुक्यातील पंचायत समितीच्या गणामध्ये सोळापैकी आठ उमेदवार हे शिवसेनेचे निवडून आलेले आहेत पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेनेला या ठिकाणी फार मोठं यश प्राप्त झालं या ठिकाणी आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेबांचे त्यांनी जी आम्हाला पक्षाच्या माध्यमातून जी ताकद दिली त्याबद्दल मनापासून मी त्यांचे आभार मानतो त्याचबरोबर आमचे कणसे साहेब अध्यक्ष जाधव साहेब आणि पालकमंत्री देसाई देसाईसाहेब यांनी सुद्धा चांगल्या प्रकारे हा पक्ष वाढवण्यासाठी आम्हाला जी ताकद दिली याबद्दल सुद्धा आम्ही त्यांचे आभार मानू इच्छितो पक्ष पलटण तालुक्यासाठी नवा आहे आणि तरीसुद्धा एवढं चांगलं घवघवी यश त्या ठिकाणी शिवसेनेला मिळालेलं आहे काही आमची उमेद यशस्वी झालेले आहेत परंतु तरीसुद्धा एकंदरीत सर्वच राजकीय पार्श्वभूमीवर या या त्या ठिकाणी अत्यंत चांगल्या प्रकारचं यश प्राप्त झालं याविषयी काही शंका नाही आपण विधानसभेच्या निवडणुकीनंतर नगरपालिकेच्या निवडणुका लागल्या होत्या आणि त्यावेळेला अगदी नगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये शिवसेनेमध्ये जायचा आम्ही सर्वांनी निर्णय घेतला या ठिकाणी श्रीमंत अनिजे राजेही उपस्थित आहेत ते नगराध्यक्षपदासाठी अगदी ऐनवेळी त्या ठिकाणी त्यांनी उमेदवारी त्या ठिकाणी त्यांनी दिली आणि त्याचबरोबर अनेक उमेदवार अगदी ऐनवेळी त्या ठिकाणी उभे कर राहिले होते तिथं अत्यंत कमी मताधिक्याने आपल्याला तिथं अपयश जरी आलेलं असलं तरी त्याची संपूर्ण भरपाई आता ह्या ठिकाणी पंचायत समिती जिल्हा परिषदच्या निवडणुकींमध्ये त्या ठिकाणी फलटण तालुक्यातील जनतेने करून दिली आहे असं म्हटलं तर चुकीच होणार नाही आणि म्हणून या मी सर्व मतदारांचे मनापासून या ठिकाणी आभार मानतो एकनाथ शिंदेचा वाढदिवस आहे एवढं हे पर्यटन तालुक्यामध्ये आणि सातारा जिल्ह्यामध्ये शिवसेनेला जे मिळालेलं आहे याकरता मी मनापासून त्यांना वाढदिवसाच्या या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो बाबा विरोधक म्हणत होते की कोळकी जिल्हा परिषद मतदारसंघातून नाईक निंबाळकर लढणार मात्र तुम्ही ऐनवेळी सह्याद्री भाईंना संधी दिली तुम्ही घाबरला असा विरोधकांनी तुमचा आरोप केला याबद्दल काय सांगा मी मागच्या वेळेला ज्या वेळेला निवडून आलो जिल्हा अध्यक्ष झालो त्याच्यानंतरच मी त्या ठिकाणी जाहीरपणे अनेकदा सांगितले की इथून सांगित पुढे जिल्हा परिषदेमध्ये जाणार नाही ऐन वेळेला काही काही घडलेलं नाही आणि घाबरण्याचा विषयच येत नाही तुम्ही राजकारणात आल्यानंतर त्या ठिकाणी कुठे यश अपयश येत राह येत असतं त्यामुळं घाबरण्याचा कुठंच त्या ठिकाणी विषय येत नाही तेव्हा पंचायत समितीमध्ये आठ शिवसेनेचे आहेत भाजपचे किती आहेत मला माहिती नाही पाचच भाजपचे आहेत आणि तीन ती राष्ट्रवादीचे आहेत म्हणजे पंचायत समितीमध्ये काय भाजपचं आहे असं अजिबात चित्र नाही गेल्या अनेक वर्षापासून आम्ही या ठिकाणी काम करतोय त्या ठिकाणी काही घाटावरची मंडळी ह्या ठिकाणी आल आली होती त्यांचीही भाषणं झाली ज्या ठिकाणी रामरायांचा उदय झाला तिथंच त्यांचा असतो होईल असा काय असतं काही रामराजांचा होत नसतो ज्या संपूर्ण दुष्काळी भागाला ज्यांनी पाणी आणलं माण तालुक्यालाही पाणी जे मिळालेलं आहे ते रामरायांचीच कृपा आहे आस... त्यांचा त्या ठिकाणी आता तुम्ही पाहिलंच आहे किती प्रगवित यश त्या ठिकाणी मिळालेलं आहे आणि माण तालुक्याची तुम्हाला माहिती असेल काय माण तालुक्यामध्ये झालेलं आहे तिथंसुद्धा अत्यंत चांगल्या प्रकारचं यश त्या ठिकाणी हे जे वल्गना करणारे आणि खाली येऊन त्या ठिकाणी मोठी मोठी भाषण देणारे आहेत त्यांचं काय झालं याची तुम्हाला कल्पना असेल त्यांचा तिथं पूर्णपणे त्या ठिकाणी सफा सफा सफाचट झालेला आहे याची तुम्हाला सर्वांना माहिती असेलच कोळकी जिल्हा परिषद गट जवळपास तीन हजार मताच्या मताधिकारी विजयी झालेला दिसतो आपल्याला आणि तो नेहमीच आपला पालिकेला मानला जात होता परंतु तरी देखील विरोधक तुमच्यावरती चुकीचा आरोप पडत होते भरड जिल्हा त्याच पद्धतीने आपण त्यापूर्वी भरड जिल्हा परिषद गटामध्ये स्वतः निवडणूक लढवली होती त्याचबरोबर तरडगाव मतदारसंघातली आपण निवडणूक लढवली तीनही गट साखरवाडीचा गट सुद्धा आपण जिंकलेला आहे तुम्ही मागाशीच म्हटलं ज्यावेळेला अडचणीचा काळ होता मी दोन वेळा गिरवीतूनच उभा होतो आणि त्यावेळेला अतिटटीची आणि अडतटीच्या काळातच तिथ उभा होतो निवडणूक सोपी होती असा कधीच भाग नव्हता त्यामुळे ज्या ज्यावेळी त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये आपल्याला काही वेळेला त्या ठिकाणी रिस्क घेऊन काम करावं लागतं ते केलेलं आहे आता जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये तरुणांनी त्या ठिकाणी काम करावं माझ्या निम्म्या वयाचे तिथं आता मुलं त्या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये असतील आणि आपण थोडं वरच्या राजकारणामध्ये त्या ठिकाणी जावं अशा विचाराने तो खरा घेतलेला निर्णय आहे इथून घाबरायचा प्रश्नच येत नाही आपण जीव तोडून सगळ्यांनीच कामं केलेली आणि त्यामुळं हे सर्व चित्र आज आपल्याला दिसत आहे आणि ह्या सर्व पार्श्वभूमीवर अनेकांच्या मनात त्या ठिकाणी शंका होती की ह्या निवडणुकांचं काय होणार पण लोकांनी त्या ठिकाणी दाखवलं आणि लोकं आमच्याबरोबर ह्या अडचणीच्या काळात देखील ठामपणे उभे आहेत अनेक आमच्यामधूनच गेलेले आहेत आम आमची कार्यकर्त्रा का निर्माण करण्याची फॅक्टरी आहे काहीची आयात त्या ठिकाणी करण्याची मानसिकता आहे आम्ही चांगले कार्यकर्ते त्यांनी त्या ठिकाणी वेगवेगळ्या वे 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 कारणाने ओढून घेतले पण आता मला खात्री आहे आदरणीय शिंदेसाहेबांचा आणि शिवसेनेची आम्हाला जी ताकद मिळते आहे आता कोणीही कार्यकर्ता कुठं जाणार नाही आणि आम्ही आता नवीन तरुण कार्यकर्ते त्या ठिकाणी ताकतीने निर्माण करणार आहे की ज्यांच्या माध्यमातून शिवसेना पक्ष आणि त्याचबरोबर फलटण तालुक्याचा ता, विकास साध्य कसा होईल अशा दृष्टिकोनातून इथून पुढच्या काळामध्ये शिवसेनेचा पक्ष वाढवण्याच्या दृष्टीने पूर्ण ताकतीने आम्ही उतरणार आहोत एकोणीसशे ब्याण्णव सालापासून तुम्ही सहा वेळा जिल्हा परिषद निवडणूक लढवली सहा वेळा जिंकला तुम्ही त्यावेका आणि ह्या वेळची दोन हजार सव्वीस ची निवडणूक आता बघताय निवड निवडणुका कशा प्रकारे चालल्या आहेत त्यामुळं आमची जी मानसिकतेतून आम्ही जे राजकारणात आलोय किंवा ज्या पद्धतीने कामाला सुरुवात केली आहे ती कामातूनच आम्ही लोकांसमोर ही मानसिकता बदल कधीच बदलणार पण आजची जी निवडणूक आहे ही विकासाची कामं इतर गोष्टी अनेकदा बाजूला राहतात आणि वेगळ्या प्रकारचा अर्थकरण ते सगळ्यांच्याच कानावर आहे त्यात काही दडवण्याचा काही विषय नाही आणि मोठ्या प्रमाणात हा जो विषय चालला आहे तो जर थांबवला नाही तर सर्वसामान्य तुम्हाला इथून पुढच्या निवडणुकीत कुठं उभं राहायलाही तयार होणार नाही आपल्याला सर्वसामान्य लोकांमध्ये राहून काम करणारी लोकं पुढं पाहिजे केवळ धनदांडगे पुढं करून चालणार नाही सर्वच त्या ठिकाणी सर्व थरातले पुढं यायला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला हिथून पुढच्या काळामध्ये ताकदीने त्या ठिकाणी आपल्याला सर्वसामान्य माणूस आणि हे अर्थ राजकारण हे दमदाटीचं राजकारण कसं थांबेल अशा दृष्टीनेच आपल्याला इथून पुढच्या काळात काम करावं लागणार बाबा आता लोकांमध्ये चर्चा आहे की आला पण सिया गेला हे अगदी लोक जे म्हणतात ती अगदी वस्तुस्थिती आहे कारण ते निवडूनच येणार अशा प्रकारची आणि ते अत्यंत दुःखदायक आहे की एक अत्यंत काम करणारा आता दत्ता बापू अनपट यांनी किती काम केलं तुम्ही सर्वजण जाणता आणि त्यामुळं जा निश्चितच अपेक्षा होती आणि जिल्हा परिषदेमध्ये आता जाऊनसुद्धा त्या ते ठिकाणी त्यांच्या मार्गदर्शनाखाली इतर सदस्यांनासुद्धा त्या ठिकाणी थोडंफार त्या ठिकाणी काम करण्याची संधी मिळाली असती आता दुर्दैवाने ती नाही आहे परंतु त्यांचंसुद्धा त्या ठिकाणी कशा प्रकारे आपल्याला पुनर्वसन करता येईल याचा विचार आम्ही नक्कीच करणार आहोत मी तेच मागाशी सांगितलं की अनेक लोक जरी सोडून घेतले तरी जनता पाठीशी राहील आणि तुम्हालाही माहिती आहे की जे आहे जे सोडून गेले त्यांना कोणी मोठं केलेलं आहे हे सर्वांनाच मोठं केलं आहे कोण असा नाही की त्यामध्ये मोठा केलेला नाही त्या सर्वांनाच मोठं केलेलं आहे आणि आता आम्ही तरुण मुलं इथून पुढं शेवटी मी ब्याण्णव साली राजकारणात आलो त्यावेळेला काही दुसऱ्यांची आयात केलेली कोणी घेतली नाही आम्ही आम निर्माण केली निर्माण केली आता सुद्धा तेच करू आम्ही आम्ही तरुण कार्यकर्ते निर्माण करू आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी शिवसेना पक्ष बळकटखोर माझ्या खासदारांनी माझे खासदार आणि आमदारने पत्रकार परिषद घेतली त्यामध्ये त्यांनी सांगितलं की यापूर्वी आमच्या परिषदमध्ये एकच उमेदवार विजय व्हायचा आता मात्र उमेद उमेदवारांची संख्या वाढली आहे पट्टण मध्ये चार विजय उमेदवार झाले जेडकेमध्ये पंचायत समितीमध्ये संख्या वाढलेली आहे आणि विजयचा आलेख आमचा वाढलेला आहे याबद्दल आता मनाचं समाधान करण्यासाठी त्या ठिकाणी आता काही आपल्याला म्हणता येऊ शकेल परंतु आत्ता ज्या घटकेला आमदार आमच्या विरोधी आहेत आणि संपूर्ण भाजपच्या एकंदर स सर्व निवडणूक प्रक्रिया कशा प्रकारे राबविली जाती आपण पाहतो या ठिकाणी सातारा जिल्हा परिषदेमध्ये त्यांना एकट्याच्या ताकदीवरच त्या ठिकाणी त्यांना बहुमत मिळणार होतं ते काही चित्र झालेलं आपल्याला दिसत नाही त्यामुळं जिल्ह्यामध्येच कुठं भाजप नव्हती ते मागच्या वेळा राष्ट्रीय काँग्रेसमध्ये होते आणि आता सर्वच राजकीय परिस्थिती बदलल्यामुळं थोडंसं चित्र बदललं परंतु ह्या सर्व परिस्थितीमध्ये लोकांनी ताकदीने आमच्या मागं उभं राहिल्याचं चित्र मात्र या ठिकाणी निश्चितपणे दिसत आहे तसं काही बोलणं झालेलं नाही आणि तशा प्रकारची काही चर्चा नाही आम्ही त्या ठिकाणी शिवसेनेमध्ये विनाहट त्या ठिकाणी प्रवेश केलेला आहे आणि त्यांनीसुद्धा तशा प्रकारची ताकद जेव्हापासून आत गेलं तेव्हापासून ते देत आलेले आहे तशी काही चर्चा नाही पण आम्ही शिवसेनेचं काम करत राहणार आहे त्यांना जर योग्य काही वाटेल तर त्यांचा <laughs> निर्णय घेतला जाईल पण तशी काही चर्चा नाही <laughs> आज आज शंभर टक्के शिवसेना किंगमेकरच्या भूमिकेत आहेच त्याबद्दल काही शंकाच नाही याबाबत आमचे जे वरिष्ठ नेते मंडळी आहेत या ठिकाणी साहेब आहेत ते आदरणीय शिंदे साहेब आमच्या वरिष्ठ नेत्यांबरोबर चर्चा करून त्याबाबतचा काय निर्णय घ्यायचा त्याबाबतचं ते त्या तसा त्या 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 आदेश येईल त्याप्रमाणे आम्ही आणि आम आमचे जिल्हा परिषदेचे सदस्य पंचायत समितीचे सदस्य त्याप्रमाणे पालन करणार आहोत

आणि या तालुक्याचा आमदार हा राष्ट्रवादीचा आहे त्या आमदाराचा आपण राजीनामा करणार नैतिकदृष्ट्या मी शिवसेनेमध्ये आहे त्यांनी त्यांच्या पक्षाने त्यांच्याबद्दल काय करायचं काय नाही ते त्यांचं त्यांनी ठरवावं गेली बत्तीस वर्ष श्रीमंत संजीवराजे यांनी जिल्हा परिषद नेतृत्व केलेलं आहे आज संजीवराजे जिल्हा परिषद मध्ये नसणार आहे म्हणजे जिल्हा परिषद मध्ये तर त्याबद्दल कसं काय सांगाल बाबा मी बत्तीस वर्ष नेतृत्व केलेलं नाही मी साधारण शेवटची दहा वर्ष नेतृत्व केलेलं आहे जिल्हा परिषदेचं सदस्य म्हणून काम केले के त्यावेळेला आम्ही अपक्ष होतो आणि त्यावेळेला काँग्रेसचं राज्य होतं परंतु प्रत्यक्षात जिल्हा परिषदेचं नेतृत्व करण्याची संधी गेल्या दहा वर्षापासून मिळाली आणि आता नवीन त्या ठिकाणी नेतृत्व तयार ता होईल आणि आमच्या शिवसेनेचे जवळपास माझ्या माहितीप्रमाणे एकूण पंधरा सदस्य त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत आणि त्यांना मार्गदर्शन करण्याचं काम निश्चितपणे त्या ठिकाणी पालकमंत्र्यांच्या सहाय्याने ह्या सर्व नेते मंडळींच्या सहाय्याने अध्यक्षांच्या सहाय्याने त्या ठिकाणी त्यांना मार्गदर्शन करण्याचं काम करतच राहणार आहे मी <laughs> <laughs> मागाशीच सांगितलं आम्ही पलटण नगरपालिकेच्या अगदी अर्ज भरत असताना त्या ठिकाणी शिवसेनेत प्रवेश केला त्यामुळं थोडासा वेळ शिवसेनेमध्ये आम्ही जाण्याचा लोकांनी बरोबर येण्याचा ह्याच्यामध्ये जो वेळ असतो तो फारसा वेळ मिळाला नाही पण आता पंचायत समिती जिल्हा परिषदेला तो वेळ भरपूर मिळाला आणि ज्याप्रमाणे पक्षाने आम्हाला आत्तापर्यंत जी ताकद दिली त्यामुळं आपल्याला हे यश मिळाल्याचं दिसून येत आहे पंचायत समितीने जिल्हा परिषदेच्या निवडणुकीवरती विधानसभेचं गणे ठरत असतं आणि आपल्याला जिल्हा परिषद आणि पंचायत समिती बहुत देश मिळालेला आहे येणारी विधानसभाची तयारी आपण कशा येणारी विधानसभेची तयारी आम्ही शिवसेना पक्षामार्फत त्या ठिकाणी शंभर टक्के करणार आहोत <laughs>